बारामतीतील विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक दोन मार्च रोजी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात जाहीर सभा.
विशेष अधिकार भंगाची सूचना देत असताना अत्यंत एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे सदनाचा ध्यान आकृष्ट करणार आहे. अध्यक्ष महोदय, दहा जानेवारीला अपात्र आमदारांचा निकाल माननीय अध्यक्ष महोदयांनी दिला. आता हा निकाल देत असताना त्यांनी जवळपास दोन लाख पाच हजार पानांचे जे पुरावे होते ते त्यांना व्यक्तिगत वाचून त्याचा अभ्यास करून निकाल देणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे त्यांनी एकशे चाळीस पानांचा निकाल दहा जानेवारीला दिला. अध्यक्ष महोदय, आपल्या प्रथा परंपरेनुसार या लोकशाहीमध्ये आपण सदनामध्ये अध्यक्षपद हे सर्वोच्च पद आपण मानतो आणि अध्यक्षांच्या समोर अध्यक्षांच्या बाबतीमध्ये कोणी जर अवमानकारक बोलत असेल तर तो केवळ सदनाचा नाही तर महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचा अपमान आहे आणि ह्या लोकशाही मूल्यांचा, जी पवित्र लोकशाही संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय त्या मूल्यांचा देखील अपमान आहे. दहा जानेवारीला माननीय अध्यक्ष महोदय राहुल नार्वेकरजी निकाल देतात. अकरा जानेवारीला वर्तमानपत्रात सामनामध्ये अग्रलेख येतो. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी आहेत, राजेश टोपेजी आहेत. आपल्या दोघांनाही आश्चर्य वाटेल की आपण ह्या विधानमंडळात बसलोय. भास्कर जाधव मगाशी बोलून गेले, हे कायदेमंडळ आहे, पण तुमचे सन्माननीय Uddhav Thackeray तुमचे परम मित्र म्हणतायत चोर मंडळ. आमचं सोडा, तुम्हाला तरी मान्य आहे का हे? तुम्हाला आम्हाला चोर मंडळ म्हणणार आहेत? त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक भाषणात मर्द नावाचा शब्द पंचवीस वेळा उच्चारणारे Uddhav Thackeray माननीय अध्यक्षांना जसं काही एखादा गावगुंड चॅलेंज देतो तसं म्हणतात, हिंमत असेल तर जनतेत या. अध्यक्षांना असं म्हणणार आहात तुम्ही? त्याच्या पलीकडे जाऊन Sanjay Raut काय म्हणतात? ते म्हणतात की विधानसभा अध्यक्ष हे निवडणूक आयोगाचे डोमकावळे आहेत. अध्यक्ष महोदय, त्याच्या नंतरची जी भाषा आहे, नंतरच्या ज्या शिव्या आहेत त्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडून आणि Sanjay Raut जे खासदार आहेत त्यांच्याकडून अशा प्रकारच्या शिव्या आणि अशा प्रकारच्या भाषेचा प्रयोग झालाय जी भाषा मी या ठिकाणी उच्चारू शकत उच्चारू देखील शकत नाही. लोकशाहीची हत्या, काळा दिवस, गद्दारी, संगनमत, दिल्लीवरून लिहून आलेली स्क्रिप्ट, काय काय बोलले, घटनेचा मुर्दा. अध्यक्ष महोदय, हे सगळे शब्दप्रयोग हे विधानसभा अध्यक्षांचा अवमान करणारे आहेत. केवळ अध्यक्षांचा नाही, या ठिकाणी या सदनात बसलेल्या प्रत्येक आमदाराचा अवमान करणार आहेत. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की मी राज्याचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि खासदार Sanjay Raut यांच्या विरोधात विधानसभा नियम दोनशे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अन्वये ही हक्कभंग सूचना मांडतो आहे. आपण ती संमत करावी आणि त्यांच्यावर पुढील कारवाई करावी.
आपल्या या विशेषाधिकार भंगाच्या सूचनेवर तपासून नियमानुसार योग्य तो निर्णय घेण्यात येईल.